पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ भारतातून फरार झाला मात्र त्याचे एकामागून एक कारनामे समोर येत आहे म्हणजे पुण्यासोबतच अहिल्यानगर इथे त्याचं आणि त्याच्या बायकोचं असणारी दोन मतदान कार्ड गाड्यांना बनावट नंबर प्लेट नावात घोळ करून बनवलेली बनावट कागदपत्र आणि या कागदपत्रांच्या मदतीनं बनवलेला पासपोर्ट या सगळ्याच गोष्टींमुळे घायवळ पुरता फसलाय पण आता या घायवळचा नवा कारनामा समोर आलाय आणि या घायवळमुळे अहिल्यानगर पोलीस सुद्धा चौकशीच्या कचाट्यात सापडले एकंदरीतच प्रकरण काय आहे पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या कोथरूड गोळीबार प्रकरणानंतर निलेश घायवळ परदेशात पळून गेल्यानंतर पोलिसांनी त्याच्यावरती आणि त्याच्या गँगवरती मकोका मगोका अंतर्गत कारवाई केली या कारवाई अंतर्गत पोलिसांनी घायवळच्या घरावरती छापा टाकला आणि त्याची बँक खाती गोठवली या वेगवेगळ्या बँक खात्यांमधून जवळपास चाळीस लाखांची रक्कम जप्त करण्यात आली पण या घायवळनं मोठं फ्रॉडही केल्याचं बोललं आहे घायवळनं जबरदस्तीनं एका व्यक्तीच्या आधार कार्डचा गैरवापर करत त्याच्या नावावरती सिम कार्ड घेतलं होतं आणि या सिम कार्डच्या मदतीनं त्यानं वेगवेगळ्या बँकांमध्ये उघडून मोठ्या आर्थिक गैरव्यवहार केल्याची सुद्धा धक्कादायक माहिती समोर आली आहे या प्रकरणी संबंधित व्यक्तीच्या फिर्यादीनुसार कोथरूड पोलिस ठाण्यामध्ये घायवळ विरोधात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी निलेश घायवळला सुरुवातीला संबंधित व्यक्तीनं कार्ड देण्यास नकार दिला होता मात्र त्यानंतर घायवळनं तेरा जानेवारी दोन हजार वीस रोजी रात्री जबरदस्तीने या व्यक्तीला एका ठिकाणी नेत जीवे धमकी दिली शिवग्याळ करून धमकावले त्यानंतर तक्रारदाराने त्याचे आधार कार्ड वापरून मिळालेले सिम कार्ड घायवळला दिले त्या सिम कार्ड आणि मोबाईल नंबरचा उपयोग करून घायवळनं स्वतःच्या नावाने आणि पृथ्वीराज एंटरप्रायजेस आणि समृद्धी ॲग्रो या कंपन्यांच्या नावांवरती बँक अकाउंट्स उघडली गेल्या दोन वर्षांपासून घायवळ या नंबरचा वापर करत होता त्यानंतर आता मोबाईल दुकानदाराने दिलेल्या तक्रारीनंतर पुणे पोलिसांनी घायवळ विरोधात फसवणूक धमकी देणं असे गुन्हे देखील दाखल केलेले आहेत दरम्यान हे एक प्रकरण समोर पण अजून अशा किती नावा किती लोकांच्या लोकांच्या नावावरती नावावरती असतील आणि बँक खाती उघडली असतील याचाही शोध घेणं अर्थात गरजेचं आहे तर दुसरीकडे निलश घायवळमुळे अहिल्यानगर पोलिसही चौकशीच्या फेऱ्यात अडकलेत घायवळच्या बनापोट पासपोर्ट प्रकरणी अहिल्यानगर पोलिसांची चौकशी आता होणार आहे पासपोर्ट व्हेरिफिकेशन रिपोर्ट वरती नॉट अवेलेबल असा शेरा ही चौकशी होणार आहे दिलेल्या खोट्या प्रतिज्ञापत्र आणि कागदपत्रांची का शहानिशा का केली नाही असा प्रश्न अहिल्यानगर पोलिसांना विचारला जाण्याची शक्यता आहे महत्वाचं म्हणजे या प्रक्रियेत काम करणाऱ्या अहिल्यानगर पोलीस पोलिस दलातील कर्मचारी आणि अधिकारी यांची चौकशी होणार आहे त्यामुळे घायवळला मदत करणाऱ्या पोलीस अधिकारी सुद्धा आता अडचणीत सापडणार एवढं मात्र नक्की दरम्यान निलेश घायवळची अनेक प्रकरणं आता एक एक करून समोर येत आहेत पण इतके दिवस पोलिसांच्या निदर्शनास त्याची गुंडगिरी कशी आली नाही असा सवाल आता सर्वसामान्य पुणेकरांकडून उपस्थित केला जातोय आता या प्रकरणामध्ये आणखी काय घडतंय घायवळची आणखी कोणती प्रकरणं समोर येत आहेत हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरेल महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका